हे ते बरोबर बस. सर्व गवळणी उपस्थित झालेले आहेत. जिच्या नावासाठी, जिच्या आवाजासाठी, ज्या कार्यक्रमासाठी जो आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे, ती गवळण कोमल पाटोळे व्यासपीठवर आलेले आहे. त्यांच्या नावाने एकदा जोरदार टाळ्याचा आवाज करू आणि स्वागत करू त्यांचं, कार्यक्रमाला सुरुवात करू. पोळ्या खा. महाराष्ट्र आपला आहे आणि हा संत महंतांचा, कलावंताचा महाराष्ट्र.
आकाश कापसे.
या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे अनेक विषय आपल्याला ऐकायला मिळतात. मित्रांनो, प्रतिपालक राजा शिवछत्रपती शिवरायांच्या संकटावर जिने मात केली, अशी आदिशक्ती आपल्या महाराष्ट्रात जन्माला आली. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातले कष्ट करणारी माणसं आहात, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत सर्वच या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहकार्य करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता जरी नाही वाजवल्या तर परत वाजवा, पण टाळ्याचा आवाज होऊ द्या मित्रांनो.
हॅलो.
बळेवाडी पारगाव.
बळेवाडी आणि पारगाव पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं माझ्या पार्टीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. या ठिकाणी मला बोलवलंय, कार्यक्रम करण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार. ज्यांनी बोलवलंय, ज्यांनी कार्यक्रम दिलाय त्यांचं नाव आहे अशोक दिनकर भोसले साहेब, बरोबर ना? आणि दीपकराव सोंडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आली आहे. माझ्यासाठी नव्हे तर या दोघांसाठी तरी महिला मंडळ तुम्ही जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. कोण म्हणलं टाळ्या वाजवत नाही? शाहीर कुठे गेलं? शाहीर इकडे या बाहेर.
आता बाहेर येऊन 60 वर्ष झाली की मला, मी बाहेरच फिरतो या टाळ्या वाजवत.
आले आले आडवं बोलायचं काही कारण आहे का?
आडवं काय बरगाडींना बोलतोय काय आम्ही?
अहो तोंडाने बोलले, माझ्या कानाने मी ऐकलं. आता तुम्ही काय म्हणले?
टाळ्या वाजल्या नाही त्या.
आता कशा वाजल्या ऐकल्या का तुम्ही?
आता आमच्याच बाजूला तुम्ही टाकता, तुमची महिला मंडळ कुठं आहे?
आमचाच आवाज आला, ह्यांनी थोडीशी भर घातली आहे.
कोणी?
यांनी.
नाही नाही, महिला मंडळ टाळ्या वाजत्या त्या का मला बघायचं आहे.
महिला मंडळ जोरदार टाळ्या ह्यांना बघू द्या. कसं आहे?
त्यांनी बचत गट जास्त घेतलेला आहे इथं. आणि आमचे पुरुष मंडळी काय कमी पडणार आहेत काय?
कशाच्या टाळ्या वाजत?
मित्रांनो, शूरवीराचा महाराष्ट्र आहे आपला, लक्षात ठेवा. अशा टाळ्याचा आवाज आला पाहिजे, यांचा फिकर सुद्धा कमी पडला पाहिजे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या. ऐका,
गडी तर गडीच राहिलं.
हा मग असं तर म्हणा,
आमचे बाया माणसं ती बाया माणसंच राहिली.
पण त्यांनी केल्याशिवाय आम्ही जगायचो कसं?
अंग हे तर कळलं बस झालं.
नाही नाही, ते बी आम्हाला बी माहित आहे की हा
शाहीर या ठिकाणी सुंदर असा लग्न सोहळा आहे, त्या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी जमलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओंकार आणि प्रियंकाताई यांना आशीर्वाद देण्यासाठी पै पाहुणे मित्र दोस्त मैत्रिणी या ठिकाणी आले आहेत.
हा
वरबाप आणि वरमाई है का नाही? मग मला सांगा, कार्यक्रम कसा झाला पाहिजे?
काय हो, ठासून गुळूनच झाला पाहिजे.
सुंदर असा गण गायला शाहीर कार्यक्रम चालू आहे.
चालू आहे की.
मंडप बी किती आता मोडला असेल मला माहिती आहे, त्यांचं काम चालू आहे उतरायचं.
हा
पण खूप सुंदर मंडप होता, खूप सुंदर जेवण होतं, शूटिंग वगैरे चांगलं होतं, स्टेज बी इतकं भरदस्त आहे, है का नाही?
बरोबर आहे, चांगला आहे. हा
कार्यक्रम कशा निमित्ताने आहे?
आज वय लग्न समारंभानिमित्त कार्यक्रम आहे म्हणलं,
हा सुंदर असा गण झाला, गणा पाठोपाठ काय असते?
ती धावपळ असते म्हणलं.
धावपळ झाली एवढी काय कमी आहे का?
कोणाची झाली?
लग्नाचा कार्यक्रम म्हणल्यावर नवरी नवरदेवाची धावपळ, वरबाप वरमाईची धावपळ, कलवऱ्यांची धावपळ, शेजा पाजाऱ्याची धावपळ, मित्र कंपनीची धावपळ.
हा खरं आहे की, बरोबर आहे म्हणलं, खरं आहे, बरोबर.
मग ही काय कमी झाली का?
मग तुम्ही काय म्हणताय?
त्याला म्हणायचं गवळण.
गवळण चालतंय चालतंय.
आ राधा गवळण यांना आशीर्वाद देण्यासाठी, यांच्या भेटीसाठी कशी आली पाहिजे?
हा बर, धावत पळतच आली पाहिजे म्हणलं,
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
आनंदातच गेली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले. आहा वा वा रकाडी, आहा रकाडी.
चला हला.
महिला मंडळ, साहेबांनी हा कार्यक्रम फक्त तुमच्यासाठी आणलेला आहे. महिलांनी कार्यक्रम बघावा असं त्यांचं मत आहे. म्हणून राधा गवळण ही तुमच्यासारखी सासरवशीन होती, तिला सुद्धा नंदा जावा सासू सासरे होते, काम नंदा करावा लागायचा. पण कृष्णाच्या भक्तीमध्ये लीन राधा श्रीकृष्ण तिची छेड काढत आहे. म्हणून ही राधा कृष्णाची विनवणी कशी करते बघा. नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू ए धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी. कान्हा रे जाऊ दे विकण्या लोणी. वा मास्तर. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
वारे दांड्या गोकुळ रे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळमावारी. आहा गोकुळ रे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळमावारी. रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
क्या बात, क्या बात. वारे ढोल्या. घागर घेऊन पाण्यात जाता, येताना जाता मला येता. ऐकलं का? घागर घेऊन पाण्यात जाता, येताना जाता मला येता. रीत कान्हा, रीत कान्हा, क्या बात है मुरलीबाई. रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई गं पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. बाई गं पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
चलो. आहा. एक जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा. आहा. एक जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा. रीत कान्हा, हे रीत कान्हा, रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. म्हणून काय म्हणायचं आहे? बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
बाई गं पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. बाई गं पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी,
बाई गं पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
बांगडी बांगडी.